रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात गुरुवारी दिनांक 20 रोजी पहाटे उघडकीस आलेल्या भीषण दुर्घटनेत पुण्यातील 6 तरुणांचा करुण अंत झालाय. कोकण ट्रिपसाठी निघालेली थार गाडी तब्बल 500 ते 1000 फूट खोल दरीत कोसळली होती. अपघात इतका भीषण होता की सर्व तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. रात्रीच्या अंधारात आणि परिसर निर्जन असल्यानं ही घटना कोणीही पाहिली नाही. मात्र ड्रोनद्वारे शोध मोहीम राबवल्यानंतर गुरुवारी सकाळी दरीत पडलेली थार आणि मृतदेह दिसून आले. त्यानंतर पोलीस, आपत्ती व्यवस्थापन पथके आणि स्थानिकांनी बचाव कार्य सुरू केले. थार MH 12 YN 8004 मधील सर्व मित्र उत्तमनगर, Pune येथून सोमवारी दिनांक 17 रोजी रात्री 11:30 वाजता कोकण ट्रिपसाठी निघाले होते. त्यानंतर संपर्क तुटल्यानं कुटुंबियांनी उत्तमनगर पोलीस ठाण्यात हरवल्याची नोंद केली. मृत्यू पावलेल्यांमध्ये शहाजी चव्हाण वयवर्ष 22 राहणार कोंडवे धावडे, पुनीत सुधाकर शेट्टी वयवर्ष 20, साहिल साधू बोटे वयवर्ष 24, महादेव कोळी वयवर्ष 18, ओंकार सुनील कोळी वयवर्ष 18, शिवा अरुण माने वयवर्ष 19, सर्व राहणार कोपरे Pune यांचा समावेश आहे. नातेवाईकांनी हरवल्याची तक्रार केल्यानंतर पोलिसांनी CCTV आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे ताम्हिणी घाट परिसर तपासाला सुरुवात केली. ताम्हिणीतील एका तीव्र वळणावर ड्रोनने घेतलेल्या शोधात दरीत थार दिसली आणि तातडीने बचाव कार्यात गती आली. माणगाव पोलीस, रायगड आणि मुळशी आपत्ती व्यवस्थापन पथके, Shelar Mama rescue team, Pune rescue team, स्थानिक ग्रामस्थ बचाव कार्यात सहभागी झाले. प्रथम 3 मृतदेह वर काढण्यात आले होते. उर्वरित मृतदेहही शोधण्यात आले असून त्यांना बाहेर काढण्याचं कार्य सुरूच आहे. अपघाताचा संभाव्य कारण म्हणजे नियंत्रण सुटल्याचा अंदाज. मुळशी तालुका सीमा संपल्यानंतर लगेच ताम्हिणी घाट सुरू होतं. पहिल्याच तीव्र वळणावर वाहनाचं नियंत्रण सुटल्यानं थार थेट दरीत कोसळल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते प्रमोद बलकवडे, शेलार मामा अंकुश ढमाले आणि माजी सरपंच संदीप बामगुडे यांनी गंभीर प्रश्न उपस्थित केले. घाटातील वळणे अत्यंत धोकादायक, बाजूला खोल दऱ्या आणि घनदाट जंगल, रात्री संपूर्ण अंधार आणि कमी रेलिंग्स, सध्याची सुरक्षा उपाययोजना अपुरीशी त्यांनी अशी मागणी केली आहे. जाड आणि मजबूत सुरक्षा भिंती, गतिरोधक, प्रतिबंधात्मक सूचना फलक, अपघात प्रवण जागा स्पष्ट चिन्हांकित करणे ही सर्व उपाययोजना तातडीने करणे अत्यावश्यक आहे. अन्यथा असे अपघात थांबणार नाहीत. 6 कुटुंबांवर अचानक कोसळलेले दुःख शब्दात व्यक्त करता येणार नाही. कोकण ट्रिपला आनंददायी प्रवास एका क्षणात मृत्यूच्या दरीत कोसळला आणि 6 घरांचा संसार उद्ध्वस्त झाला.